अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ चांदूर रेल्वे तालुका शाखेच्या अध्यक्षपदी राजीव शिवणकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. तर तालुका उपाध्यक्षपदी प्रशांत सिसोदिया व सचिवपदी राहुल देशमुख यांची निवड झाली आहे. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाची बैठक शुक्रवारी सायंकाळी चांदूर रेल्वे शहरात पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय कार्याध्यक्ष युसुफ खान हे होते. या बैठकीत मान्यवरांनी उपस्थित पत्रकार बांधवांना मार्गदर्शन केले. तसेच या बैठकीत विविध विषयांवर चर्चा झाल्यानंतर अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ चांदूर रेल्वेच्या शाखेची सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता नवीन कार्यकारिणी सर्वानुमते घोषित करण्यात आली. यामध्ये तालुकाध्यक्षपदावर राजीव शिवणकर, उपाध्यक्षपदी प्रशांत सिसोदिया, सचिवपदी राहुल देशमुख, सहसचिवपदी संजय डगवार व कोषाध्यक्षपदी विनय गोटेफोडे यांची वर्णी लागली आहे. तर तालुका सदस्यांमध्ये युसुफ खान, उत्तमराव गावंडे, प्राध्यापक रवींद्र मेंढे, बाळासाहेब सोरगिवकर, अमोल गवळी, इरफान पठाण, धीरज नेवारे, शहजाद खान, मनीष खुने यांचा समावेश आहे. या बैठकीचे संचालन बाळासाहेब सोरगिवकर तर प्रास्ताविक प्राध्यापक रवींद्र मेंढे यांनी केले. निवड झालेल्या नवीन कार्यकारिणींवर कौतुकांचा वर्षाव होत आहे.